बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या रेमन चक्रीवादळानं टेन्शन वाढवलंय. येत्या 48 तासात हे चक्रीवादळ बंगाल देशाच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे भारतातील अनेक राज्यांमध्ये तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. काही भागात वादळी वारे देखील होण्याचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर हवामान खात्यानं अलर्ट जारी केलाय. IMDनं शुक्रवारी जारी केलेल्या बुलेटिनमध्ये असं म्हटलंय की शनिवारी रात्रीपर्यंत रेमन चक्रीवादळ रौद्ररूप धारण करू शकतं. हे चक्रीवादळ पश्चिम बंगालमधील सागर बेट आणि बांगलादेश किनारपट्टीला धडकण्याची दाट शक्यता आहे. रविवार वाऱ्यांचा ताशी वेग 120 किलोमीटरपर्यंत पोहोचू शकतो. परिणामी 26 आणि 27 मे रोजी पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिसाच्या किनारपट्टी भागात तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. काही भागात अतिवृष्टीचा अंदाज आहे. रेमन चक्रीवादळामुळे पश्चिम बंगाल, उत्तर 24 आणि दक्षिण 24 परगणा, त्याचबरोबर पूर्व मदिनापूरच्या किनारी जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर उत्तर ओरिसा, बंगाल, त्रिपुरा, दक्षिण मणिपूर आणि मिझोरममध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. तर महाराष्ट्रात त्याचा काय परिणाम होणार आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर IMDच्या माहितीनुसार या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर काहीही परिणाम होणार नाहीये. शनिवार आणि रविवारी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. काही भागात उन्हाचा तडाखा देखील वाढणार आहे. याशिवाय मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो.